ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
इस्टेट ब्रोकर वेल्फेअर असोसिएशनच्या कार्यालयाचे उद्घाटन. सर्वसामान्य लोकांच्या स्वतःचे घर व जागेचे स्वप्न पूर्ण करणारा दुवा म्हणजे व्यवहार करणारा इस्टेट एजंट असून या सर्वांनी एकत्र येऊन एका कुटुंबाप्रमाणे काम करणं गरजेचं आहे. व्यवसायामध्ये येणाऱ्या अनेक अडचणींची सोडवणूक करण्यास इस्टेट ब्रोकर संघटनेची केलेली स्थापना ही कालानुरूप गरजेची होती. संघटनेसाठी भविष्यात लागेल ती मदत करण्यास तयार असल्याचं मत माजी नगरसेवक सागर चाळके यांनी व्यक्त केले. ते इस्टेट ब्रोकर वेल्फेअर असोसिएशनच्या कार्यालय उद्घाटन प्रसंगी बोलत होते. इचलकरंजी इस्टेट ब्रोकर असोसिएशन या संघटनेची नुकतीच स्थापना करण्यात आली. त्याचे राजाराम स्टेडियम येथील कार्यालयाचे उद्घाटन माजी नगरसेवक सागर चाळके यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी कागदोपत्री तसेच जागेसंदर्भातील कोणत्याही अडचणी अथवा कमिशनबाबत तक्रारी संदर्भात संघटना सदस्यांना सर्वतोपरी सहकार्य करण्याची ग्वाही माजी नगरसेवक संजय तेलनाडे यांनी दिली. यावेळी माजी नगरसेवक प्रकाश मोरबाळे, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रसाद खोबरे यांनी मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमास खोतवाडीचे मारुती गायकवाड प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रवीण पवार यांनी केलं. प्रास्ताविक सचिव अशोक कुंभार तर आभार संचालक राजू शिरगुप्पे यांनी मानले. यावेळी अध्यक्ष सुनील लंगोटे, उपाध्यक्ष धोंडीराम बेडगे, खजिनदार आनंदा घोरपडे, संचालक युनुस मुजावर, राजाराम पाटील यांच्यासह प्रसाद रंगाटे, राहुल महालिंगपुरे, प्रशांत कुंभार, सचिन सोनुर्ले, अजित कुलकर्णी यांच्यासह संघटनेचे सदस्य उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.